त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं, मी त्यांना सगळी मदत करतो. त्यांची भाषा बदलली.
तो ऑफिसला लोक पाठवायला आमचे सरकार जळवलं काय? सरकारला सांग ना हे जी आर काढ म्हणून निर्णय काढ. तो ऑफिसला कशाला पाठायचं भजे खायला? हां, तुला पैशावाला झाला का? तो ऑफिसला कशाला पाठायचं? तुला सरकारची कड घेत होता ना बाबा. लाड भाऊ, तुम्ही लय सरकारची कड घेत होते ना, तर सरकारला म्हणा ते निर्णय कर, E W S, S B C, O B C, Kunbi हे ऑप्शन खुले कर, शासन निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रात. काय झालं तुमच्या कार्यालयात बोलिता ओळखी करून घ्यायच्या काय लोकांच्या? काय गरज आहे? सरकारच्या बाजूने बोलता, फडणवीसला सांगा निर्णय कर, किती सोपं आहे. ऑफिसला कशाला बोलायचं? फोडाफोड्या करायच्या काय लोकांच्या?
पाटील साहेब, ते असं देखील म्हणाले
दरेकर बी म्हटले की आमच्या भगिनी आहेत त्या, काल जी मुलगी रडली तिच्याबद्दल, त्या आमच्या भगिनी आहेत आणि मनोज जरांगे आमचे भाऊ आहेत.
हम्म मग चांगलं आहे, आमच्याच दरेकर भाऊ आहे. मग नीट बोलावं, नीट बोला.
पाटील साहेब, त्या पुढे देखील असं म्हटलं ते.
दुसऱ्याचं गमीला घ्यायचं आणि उगाच नुकती वाढायची कुंकडे बी फुकटची. हां, इकडे लागलं आमच्या आग व्हायला शरीराचं. तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकटचे फाकट मराठ्या जीवावर आमदारक्या कामायच्या, सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा, आता आमचं आंदोलन मोडायचं. गोड बोलून फक्त काड्या करू नका. हा, तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो आणि बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन. हा, तुम्ही किती पुढच्या चालीची ते मला चांगलं माहिती आहे. फक्त आतून अभियान राबू नका, काड्या करू नका, ट्रॅप रचू नका. हा, एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला. परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या, तुम्ही शेत मागे, त्याचा अर्थ तसा होणार. हा, याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी, समन्वयकांनी, माझ्याजवळच्यांनी फोडून तुम्ही घ्यायला लावले का, आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले. हा, गोड बोलून काटा काढायचं कामा नका करू.